जय श्रीराम, हर हर महादेव. मी सचिन पाटील. या विशाल अग्रवालचा मुलगा वेदांत अग्रवाल, बिल्डरचा मुलगा, ज्याने Porsche ने दोन तरुणांना उडवलं, ते खरं आहे. आज जे चाललंय, काही दिवसानंतर तुम्ही बघा की कोण वेदांत अग्रवाल आपल्या लक्षातसुद्धा राहणार नाही. जेसिका लाल नावाच्या एका मुलीची हत्या झाली होती. अशाच एका मंत्र्याच्या मुलाने तिची हत्या केली होती. त्या आरोपीचं पुढे काय झालं याची आपल्या कोणालाच काहीच कल्पना नाही. कदाचित भविष्यात याला जर का पॉलिटिकल रंग आला, या घटनेला जर का राजकीय रंग आला, तो आता कमी आहे त्याची शक्यता, कारण की तो रंग येण्याच्या आधीच ही गोष्ट बऱ्यापैकी सामान्य लोकांपर्यंत पोहोचलेली आहे. पण जर का आर्यन खानसारखं, शाहरुख खानच्या मुलासारखं याला जर का राजकीय रंग आला असता तर बरेचसे भाजप विरोधी लोक आर्यन खानची जशी पाणी पिऊन पिऊन बाजू घेत होते, तो एका स्टारचा मुलगा आहे, त्याला फसवल्या गेलं आहे शाहरुख खानवर जळणाऱ्यांनी, आणि सुप्रिया सुळेंमधलं मातृत्व जेव्हा जागृत झालं होतं बिचारे आर्यन खानला आपल्या याच्यात बघून, जेलमध्ये बघून, तर असं याच्या वेदांत अग्रवालसाठी सुद्धा कुठल्या तरी एखाद्या पॉलिटिशियनचं, एखाद्या राजकारणी स्त्रीचं मातृत्व जागृत होऊ शकतं. ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण पाहतो तेव्हा आज जो जनतेचा सामान्यतः जो रोख आहे तो श्रीमंत बापाचा मुलगा ह्या गोष्टीकडे आहे की श्रीमंत बापाचा मुलगा, श्रीमंत बापाचा मुलगा ह्या गोष्टीवर खूप भर देण्यात येत आहे. आणि जसं मी सांगितलं की याला दोन अंग आहेत, दोन अंगांनी याचा विचार व्हायला हवा. आणि दोन्ही अंग म्हणजे एक ते मुलगा मुलगी, ते सुद्धा रात्री पबमधून बाहेर आले होते. काही लोकांनी याच्या विरोधात इतकं भयंकर लिहिलं, मला तर इतके भयंकर त्याच्या रिप्लाय आले की मग काय रात्री मुलगी फिरते तर तिला काय उडवायचं का वगैरे वगैरे. लक्षात घ्या काय आहे की याने ती गोष्टसुद्धा उजागर झालेली आहे की ती मुलगीसुद्धा रात्री 3 वाजता बाहेर होती. मी माझ्या आधीच्या व्हिडिओतही बोललो की कोणी कामावरून येत असतं किंवा फुटपाथवर झोपलेल्या लोकांवर त्याने गाडी चढवली असती, ते सुद्धा होऊ शकलं असतं. कोणी कधीही मरू शकतो, कसाही मरू शकतो. हे श्रीमंतांची बिघडलेली अवलादी हे कुठेही गाडी चढवू शकतात, एखाद्या रेस्टॉरंटमध्ये त्याने घुसवली असती. पण ही दुसरी बाजूसुद्धा बाहेर आली की रात्री 3 वाजता सुद्धा मुली बाहेर होत्या. ही सुद्धा काही आनंदाची गोष्ट आणि स्वागतार्ह बाब नाही आहे. हे सुद्धा आपण लक्ष, हे नाईट कल्चर ही स्वागतार्ह बाब नाही आहे. मी त्या वाक्यावर माझे ठाम आहे आणि हजार वेळा मी ठाम राहणार. आणि त्या नालायक स्वतःला हिंदुत्ववादी म्हणवणाऱ्यांना सुद्धा मी सांगतोय, आमच्या एका मित्राने टाकलं की बाबा ही मानसिक गुलामी आहे की बाबा तुम्ही त्या मुलीला दोष देताय, त्या मुलीला ती उडवल्या गेली म्हणून कोणी दोष देत नाही की तू गाडीच्या खाली आली म्हणून. विचारणारे प्रश्न हा विचारत आहेत की रात्री 3 वाजता पबमधून मुली बाहेर येत आहेत, आपण कुठल्या दिशेने जातोय, हे कुठलं कल्चर आहे? त्याने कोणालाही उडवलं असतं, 100 त्याने ऑटोवाल्याला उडवलं असतं. पण ही जी दुसरी बाजूसुद्धा बाहेर आलेली आहे, म्हणजे ती मुलगी रात्री 3 वाजता बाहेर फिरते म्हणून ती उडवल्या गेली म्हणून ती योग्य आहे असं कोणीही म्हटलेलं नाहीये. पण सोबतच ही गोष्ट सुद्धा उघडी पडलेली आहे की रात्री 3 वाजता, 2 वाजता, 1 वाजता, मी जसं मी आधी बोललो की मी स्वतः त्या रस्त्यावर मी ते वाक्य बोलून गेलोय तिथूनच की ह्या अर्धनग्न पोरी ह्या रस्त्यावर फिरतायत, त्यांच्या आईवडिलांना काय वाटत असेल, कुठे काही बरं वाईट झालं तर ह्यांचे आईवडील काय विचार करतील, यांच्या आईवडिलांना माहिती असेल का, हे मी तिथून बोलून गेलो आणि त्यानंतर ते ॲक्सिडेंट घडलाय, त्यानंतर तो अपघात घडलाय.
हे एक महत्त्वाची गोष्ट आहे की मी तो धोका माझ्या मित्राला बोलून दाखवला आणि त्यानंतर घरी आलो, दुसऱ्या दिवशी पाहतो तर ते 15 तासात बेल झाली म्हणून हे प्रकरण बाहेर आलं. तेव्हा तर मला कल्पना सुद्धा नव्हती की हे कुठला विषय आहे, काय आहे. नंतर त्याची पूर्ण माहिती काढल्यानंतर मी माझ्या मित्रांना फोन केला, माझ्यासोबत जे गाडीमध्ये बसले त्यांना सुद्धा सांगितलं की आपला हा विषय तिथं झाला. बघा की जर कोणा मुलीचं काही बरं वाईट झालं तर याला जबाबदार कोण राहणार आहे? हे जे नाईट लाईफ, हे जे कल्चर आहे, हे जे रुढल्या जात आहे समाजामध्ये, आणि हा संस्कारांचा भाग आहे, याला एक कम्युनिस्ट रंग देण्याचा प्रयत्न होतोय. मी बघतोय कम्युनिस्ट रंग, समाजवादी रंग, आहेरेवाले नाहिरेवाले, श्रीमंत गरीब, हा याच्यामध्ये भेद केला जातो की बाबा श्रीमंताचा मुलगा, श्रीमंताचा मुलगा, याच्यावर खूप भर दिला जातोय. 100% पैशाने वेठीस धरलंय आपल्या कायदा आणि ह्या सुरक्षा यंत्रणांना वेठीस धरलंय, यात काही दुमत नाही. पण त्यातून एक जे एक हिडन एजेंडा जो चालला जातो की बघा गरिबांना जगणं कठीण आहे या देशामध्ये, ह्या प्रस्थापितांनी या विस्थापितांना कसं दाबून ठेवलेलं आहे. तर मी तुम्हाला काही घटना सांगतो, याच्या विपरीत तुम्हाला काही घटना सांगतो की असंच मुंबईला क्राईम पेट्रोलवर एक एपिसोड मी बघितला, काही वर्षांपूर्वीची गोष्ट आहे की मुंबईला जोगेश्वरी येथे असाच एक मुलगा परदेशातून परत आला होता, नाही परदेशात जाणार होता, माफ करा, परदेशात जाणार होता. दुसऱ्या दिवशी त्याची फ्लाईट होती आणि आदल्या दिवशी त्यांनी त्याच्या मित्रांना पार्टी दिली होती अशीच, आणि पार्टी देऊन ते पबच्या बाहेर पडले आणि तिथल्या स्थानिक झोपडपट्टीतल्या मुलांशी त्यांची बाचाबाची झाली. त्यांनी यांच्यासोबतच्या मुलींना छेडलं आणि यांनी जाब विचारला. ती बाचाबाचीचं रूपांतर हाणामारीत झालं. हे प्रकरण तुम्हाला भेटून जाईल कुठेही, तुम्ही नेटवर सर्च केलं तर. त्या झोपडपट्टीतल्या मुलांनी त्या मुलाला मारून टाकलं, लक्षात घ्या. आणि दुसरा त्याच्यासोबतचा मित्र गंभीर स्वरूपाचा जखमी झाला. आता ह्या प्रकरणाला तुम्ही काय कसं बघणार की झोपडपट्टीतल्या मुलांनी एका श्रीमंत मुलाला जो दुसऱ्या दिवशी परदेशात जाणार आहे त्याला मारून टाकलं, मुलगीला छेडलं, नंतर मारून टाकलं ह्या प्रकरणाला. किंवा मी जे उदाहरणं दिली बाकीच्या झोपडपट्टीतली की बाबा त्याच्या आजूबाजूला जो अनरजिस्टर्ड क्राईम होतो, अनरजिस्टर्ड, त्याचं कधी कधी रजिस्ट्रेशन पण होत नाही, कोणाला ब्लेड मारला जात आहे, कोणाची पर्स घेऊन पडतायत, कोणाला लुटल्या जात आहे, असं खूप खूप काही गोष्टी होत आहेत, Pune त होत आहेत, मुंबईला होत आहेत, सगळीकडे होत आहेत. मी जेव्हा अमरावतीला राहायचो तेव्हा हा क्राईम खूप जास्त चरणसीमेवर होता. रात्री बेरात्री फिरत असताना कुठल्याही वस्तीतून, वाड्या वस्तीतून पोरं यायची, फिरायची, लुटून जायची. हे असे प्रकरणं झाले आहेत, बलात्कारापर्यंत प्रकरणं झालेली आहेत. तेव्हा मात्र त्याची ते हाय प्रोफाईल केस नसल्यामुळे त्याची एवढी न्यूज बनत नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. क्राईम हा श्रीमंती गरिबी पाहून जन्माला येत नाही. हां, बऱ्यापैकी मध्यम वर्गामध्ये ही प्रवृत्ती कमी आहे आणि मध्यमवर्गीय मुलं हे गुन्हेगारीकडे कमीत कमी वळतात, कारण की त्यांच्या खांद्यावर जबाबदारी असते. झोपडपट्टीपासून तर श्रीमंत वर्गापर्यंत ह्या दोन ठिकाणी अशा पद्धतीचं क्राईम जास्त प्रमाणात असतं, त्यातल्या झोपडपट्टीमध्ये जास्त असतं. म्हणून हे श्रीमंताचा मुलगा, श्रीमंतांच्या जगण्याचा अधिकार, गरिबाच्या जगण्याचा अधिकार नाकारला जातोय वगैरे वगैरे, हे जे आहे ना, हे आपण कुठल्या तरी दुसऱ्या आपल्याकडे दुसरं आपल्याला डिरेक्शन दिलं जातंय. आमच्या इथले एक प्रसिद्ध डॉक्टर आहेत विदर्भातले, त्यांना दोन मुलं, दोन्ही डॉक्टर करण्याचा त्यांचा विचार होता. लहाना डॉक्टर झाला जो माझ्यासोबत शिकायला होता, त्याच्या मोठ्या भावाचं काय झालं, असाच एक दिवस एका सणा उत्सवाच्या दिवशी त्याला कल्पना नाही की बाबा अशा दिवशी ज्या दिवशी रस्त्यावर मिरवणुका असतात त्या दिवशी आपण घराच्या बाहेर पडायचं नाही. असाच बिचारा घरी जात होता, पार्किंगवरून भांडणं झाली, ती रात्र वैरायची होती. अशाच वाड्या वस्तीतल्या झोपडपट्टीतल्या पोरांनी येऊन त्याला मारहाण केली, त्याच्या डोळ्याला मार लागला आणि ती इजा त्याच्या मेंदूला झाली. कायमस्वरूपी जीवनातून उठला तो, त्याच्या मेंदूला इजा झाली.
अशा कित्येक घटना माझ्या आजूबाजूला, माझ्या अवतीभोवती घडल्यात. कित्येक घटना जिथे खून करणारे, हत्या करणारे, जीवनातून उठवणारे श्रीमंताची मुलं नव्हती. ते क्रिमिनल होते, ते गुन्हेगार होते, ते सराईत होते. तोंडात ब्लेड ठेवणारी पोरं, गांजा फुकणारी पोरं, ही पोरं काय काय श्रीमंताची पोरं आहेत का? 200 रुपयाच्या 300 रुपयाच्या गांजासाठी खून करणारी ही पोरं, ही काय श्रीमंताची पोरं आहेत का? श्रीमंतांबद्दलचा हा जो रागाला जे फुंकर घालण्याचं काम होतंय की बघा श्रीमंतांची पोरं अशी असतात. अरे गुन्हेगारी सगळीकडे आहे आणि त्यातल्या त्यात ती गुन्हेगारी वृत्ती जर का श्रीमंताच्या घरी जन्माला आली तर मग ती अजूनही भयंकर, अजूनही वाईट असं आपण म्हणू शकतो. पण ह्या कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे आणि श्रीमंताचा असो की गरिबाचा असो, हा संस्कारांचा प्रश्न आहे. कायदा आणि सुव्यवस्था आपण बदलू शकत नाही. कायदा आणि सुव्यवस्था बदलायला वेळ लागेल. यथा राजा तथा प्रजा. प्रशासन बदलेल, प्रशासनामध्ये त्यांची विचारसरणी बदलेल, पोलिसांची मानसिकता बदलेल. ह्या गोष्टी बदलायला खूप वेळ लागते. आज आपल्या हातात काय आहे तर आज आपल्या मुलांना आपण सुरक्षित कसं ठेवू शकतो, त्यांना आपण संस्कार कसे देऊ शकतो, त्यांना आपण सुरक्षित वातावरण कसं देऊ शकतो, हे आपल्या हातात आहे. तुम्ही तुमच्या मुलांना किती वेळ देता, त्यांना कसे संस्कार देता, ते संस्कार कुठून येत आहेत, या सगळ्या गोष्टींचा तो भाग आहे की बाबा समाजामध्ये गेल्यानंतर आम्ही लोकांशी कसं वागायला पाहिजे. मी माझ्या भाषणामध्ये जेव्हा बोलतो बऱ्याच ठिकाणी तेव्हा मी म्हाताऱ्यांच्या डोक्यावर खापर फोडतो. जनरली लोक तरुणांच्या डोक्यावर फोडतात. मी त्या म्हाताऱ्यांना प्रश्न विचारतो खूपदा की बाबा तुम्ही तुमच्या हाताने आपल्या घरचा, आपल्या परंपरेचा वारसा पुढे चालवण्यासाठी हाताने तुमच्या नातवाच्या, तुमच्या मुलाच्या हातात गाथा ज्ञानेश्वरी दिली का? किती लोक आहेत ज्यांचे मुलं आजही नित्यनिमित्ताने गाथा ज्ञानेश्वरीचं पठण करतात? काय होणार आहे त्याने? खूप काही होतं, खूप काही प्रचंड बदल होतात, भयंकर बदल होतात, पूर्ण समाज बदलू शकतो, एवढी शक्ती त्या गाथेमध्ये, त्या ज्ञानेश्वरीमध्ये आहे. पण लोक हसणार, अरे असं काही नसतं, ते वेगळ्या गोष्टी असतात, ते आज अकॅडमिक एज्युकेशनची खूप गरज आहे, मुलांना नोकऱ्या लागल्या पाहिजेत वगैरे वगैरे. वारकरी संप्रदाय काय आहे हो? वारकरी संप्रदायच मुळात एक आचारसंहिता आहे. वारकरी संप्रदायाची लोक ह्या ह्या आचारसंहितेनुसार वागतात, जे त्या आचारसंहितेचं पालन करतात त्यांनाच वारकरी म्हटलं जातं. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. वारकरी संप्रदायामध्ये आचरणाची, विचाराची, आहाराची, वागण्याची, बोलण्याची सगळ्यांची मर्यादा घालून दिलेली आहे, सगळ्याच गोष्टींची मर्यादा. ह्या गोष्टीचा प्रचार प्रसार झाला पाहिजे, समाजापर्यंत जास्तीत जास्त ही गोष्ट पोहोचली पाहिजे, असे आमचे प्रयत्न होताना दिसतात. कदाचित नाही. आम्ही याला क्षुल्लक गोष्ट समजतो, शूद्र गोष्ट समजतो. संस्कार असं काही नसतं, संस्कार वगैरे हे संस्कार वगैरे काही नसतं. पोरांनी पैसा कमावला पाहिजे, त्यांनी यशस्वी झालं पाहिजे आयुष्यामध्ये. पैसा कमवण्याची मशीन बनवताय तुम्ही स्वतःच्या मुलांना आणि त्यांच्याकडून तुम्ही अपेक्षा ठेवताय की यांनी आम्हाला वृद्धाश्रमात टाकू नये, ह्यांनी समाजामध्ये चांगला एक व्यक्ती म्हणून बाहेर वागावं, लोकांशी वागावं, बोलावं. ही आपली अपेक्षा तेव्हा आहे जेव्हा आम्ही त्यांना संस्काराच्या नावाने काहीच सांगत नाही, काहीच देत नाही. पण आम्हाला रिटर्नची अपेक्षा आहे की यांनी असं असं वागावं. आचरणाचे नियम स्वतः आई वडील पाळतात का, ते तसे वागतात का की त्याचं अनुकरण त्यांच्या मुलांनी करावं, असं आपण स्वतः अनुकरणीय वागतोय का, हाही मोठा प्रश्न आहे. संघर्ष कुठे करावा, कुठे करू नये, कोणाशी कसं बोलावं, कसं बोलू नये, ह्या सगळ्या मर्यादा, आचरणाच्या सुद्धा मर्यादा गाथेमध्ये दिलेले आहे. सत्या असत्या मन केले ग्वाहीन, मानियले नाही बहुमता. याप्रमाणे असे कित्येक वचनं आहेत जगद्गुरु तुकोबारायांचे. दुर्जनांशी तार्किकांशी कसं वागावं, कशा पद्धतीने, कोणाची डोई बळवायची, कोणाशी पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा ती गाथा काही मिळमिळीत नाही, गाथा काही तुमच्या मुलांना नपुंसक बनवणार नाही, त्यांना पुरुषार्थीच बनवणार आहे, त्यांचा पौरुष जागवणारी गाथा आहे. म्हणून या पार्था हेतू सांडूनी सर्वथा, क्षात्रवृत्ती झुंजता पाप नाही. बघा किती सुंदर आहे की क्षात्रवृत्तीने युद्ध करण्यास, लढाई करण्यास, संघर्ष करण्यास कुठलाही पाप नाही, पण सगळं सर्वथा हेतू सांडून म्हणजे कर्मण्येवाधिकारस्य, पूर्ण कर्माच्या फलेच्या इच्छेचा त्याग करून केवळ कर्तव्य म्हणून जेव्हा आपण युद्ध करतो त्याच्यात कुठलाही पाप नाही. प्रत्येक गोष्ट त्याच्यामध्ये नमूद केलेली असताना आम्हाला काय करायचं आहे, आम्हाला बाहेरून कुठून तरी संस्कार आणायचे आहेत, आम्हाला बाहेरून कुठून तरी संस्कार शोधायचे आहेत आणि आम्हाला बाहेरून ते संस्कार आमच्या मुलांवर लादायचे आहेत. हा एक विषय झाला. दुसरी गोष्ट म्हणजे की या तरुणाने ज्याने व्हिडिओ करून शिवीगाळ केलेली आहे समाजावर, त्याच्या विरोधात बोलणाऱ्यांच्याबद्दल, ही वृत्ती त्याच्यामध्ये कुठून आलेली आहे, ही हिंमत त्याच्यामध्ये कुठून आलेली आहे, या गोष्टीच्या सुद्धा मुळाशी जाणं गरजेचं आहे. आपण समाजामध्ये काय बघतोय, आपण आपल्या आजूबाजूला काय बघतोय की कोणालाही शिक्षा होत नाहीये. सगळे चोर, लुच्चे, लफंगे सगळे काही मोकाट सुटून सगळे मोकाट फिरत आहेत बाहेर. कितीही मोठा गुन्हा करा, कितीही मोठे तुम्ही गुन्हेगार असा, तुमची पाठराखण करायला 10-15 लोक तिथे हजर असतात. आमच्या देशामध्ये नक्षलवाद्यांची आणि आतंकवाद्यांची पाठराखण करणारी लोक सुद्धा इथे हजर असताना आमच्या समाजामध्ये आम्ही काय संदेश दिलेला आहे की बाबा एखादा नक्षलवादी 10 लोकांना उडवतोय, त्याची सुद्धा पाठराखण करायला तिथे पॅनल्स बसलेले आहेत आणि आमच्या पोरांनी त्याच्यातून काय आदर्श घ्यावा. दुसरी गोष्ट, समाजामध्ये कल्चर खूप दिवसांपासून रुजवण्याचा प्रयत्न केला जात आहे. तुम्ही बॅड बॉय इमेज जी असते ना, बॅड बॉय इमेज ही खूप जास्त, म्हणजे तुम्ही एक जर गरीब आहात तर श्रीमंत लोक खूप वाईट आहेत आणि त्यांच्याशी वाईट वागणं म्हणजे तुम्ही हिरो आहात. तुम्ही जर का श्रीमंत आहात तर तुम्ही काहीतरी म्हणजे तत्व किंवा जे आदर्श असतात त्या आदर्शांच्या विपरीत वागत आहात म्हणजे तुम्ही काहीतरी स्पेशल आहात, तुम्ही हिरो आहात. अशा पद्धतीच्या कथा, कथानकं, चित्रपट जी समाजामध्ये लादल्या गेलेली आहेत. याचं साधं उदाहरण म्हणजे गेल्या 10-20 वर्षामध्ये कर्णासारख्या पात्राचं, दुर्योधनासारख्या पात्राचं, रावणासारख्या पात्राचं, इतिहासातल्या खलपात्रांचं, आता औरंगजेबाचं, आपल्या त्या अलाउद्दीन खिलजीचं चित्रपटांच्या माध्यमातून, आमच्या राजकारण्यांच्या माध्यमातून, आमच्या लेखकांच्या, आमच्या कथाकारांच्या माध्यमातून जे अतिशय उदात्तीकरण सुरू आहे, हे बॅड बॉय इमेजचं जे उदात्तीकरण जे सुरू आहे आपल्या देशामध्ये, हे जे कल्चर आलेलं आहे की तू जितका वाईट असशील, तू दारू पी, तू सिगरेट पी, तू ऐश कर, तू गाड्या फिरव, तू मुली फिरव, तू तितका कूल, तू तितका चांगला. आम्ही आमच्या देशामध्ये रामाला ट्रेंडिंग करू शकलो नाही. आमच्या देशामध्ये हिरोची इमेज अशीच नाही की तो निर्व्यसनी असेल, तो धार्मिक असेल, तो संस्कारी असेल, तो हिरो असू शकत नाही. हिरो जर तो असेल तर तो सिगरेट पिणार, तो दारू पिणार, तो मुली फिरवणार, तो गाडी फिरवणार, तो गाड्या ठोकणार. ही जी इमेज आमच्या समोर जे आदर्श उभे करून दिलेले आहेत, लोकांना माहिती आहे सलमानचं काही वाकडं झालं नाही, आमचं काय होणार आहे, मग फिरवा गाडी, चढवा कोणावरही, काय फरक पडणार आहे.
कायद्यामध्ये जोही हा कायदा आहे, ज्याला आपण कायदा म्हणतो, त्या कायद्यामध्ये तशा तरतुदी आहेत का? तुम्ही जर केअरलेसली ड्रायव्हिंग केलेली आहे, आपल्या देशामध्ये काही राज्यांमध्ये, जसं मी परवाला ऐकलं की हिमाचल प्रदेशमध्ये याची शिक्षेची तरतूद 7 वर्षापासून जन्मठेपेपर्यंतची आहे. म्हणजे maybe I may be wrong असू शकते, पण मी वाचलं परवाला आणि एका वकिलाच्याच लेखात मी वाचलं की बाबा मग ते महाराष्ट्रामध्ये तशी तरतूद का नाही आहे? ह्या कायद्यांमध्ये दुरुस्तीची आवश्यकता आहे. हे कायदे ब्रिटिशांच्या काळातले आहेत, त्या दुरुस्ती होत होत आतापर्यंत इथपर्यंत आलेले आहेत. त्यातले काही कायदे काढून टाकण्याची आवश्यकता आहे, काही कायद्यांमध्ये बदल करण्याचा आवश्यक आहे. कायद्यांमधला बदल म्हणजे संविधानातला बदल नाही, हे सुद्धा काही महाभागांना समजत नाही. कायदा IPC वेगळा आहे, संविधान वेगळा आहे. कायदा बदल म्हटलं की काहींच्या बुडाला आग लागते, नाही नाही संविधान बदलने वाले को हम जला देंगे. अरे भोसडीचं चालतं का भारतात जाळणं कोणाला? कायदा बापाचा म्हणून काही करशील का? तर ह्या सगळ्या गोष्टींचा सारासार विचार झाला पाहिजे की कायद्याची अंमलबजावणी, कुचकामी कायदे, या कायद्यांमध्ये भेटणाऱ्या सुटा, याच्यातले लूप होल्स, या सगळ्या गोष्टींचा परिणाम हे बॅड बॉईज कॅरेक्टरचं जे अतिशय अदाठाई उदात्तीकरण आहे, या आजूबाजूच्या ज्या परिस्थिती आहे, जे रील्स आहेत, ज्या पद्धतीने समाज माध्यमं, ज्या पद्धतीने प्रसारमाध्यमं ह्या अशा पद्धतीने अशा लोकांचं उदात्तीकरण करत आहेत, या सगळ्या गोष्टींचा सारासार परिणाम या आजच्या तरुणाईवर होत आहे. त्यांच्या मनातून कायद्याची भीती निघून गेलेली आहे, त्यांच्या मनातून नैतिक अनैतिक ही गोष्ट निघून गेलेली आहे. भस्मीभूतस्य देहस्य पुनरागमन कुतः, हा चार्वाकचा सिद्धांत त्यांच्या डोक्यामध्ये बसलेला आहे की दुनिया में आए हो तो ऐश कर लो, फक्त हे आताचं जगणं आहे, इथंच आपल्याला जगायचं आहे. जब तक जीवो शान से जीवो, कर्जा करो घी पिओ, यदा जीवेत सुखम जीवेत ऋण कृत्वा घृतम पिवेत. हे जे लोकायत तत्वज्ञान जे ठासून आमच्या मुलांच्या डोक्यामध्ये भरलं जात आहे की आताच लाईफ आहे, आताच जगून घ्या, आताच फुकून घ्या, आताच पिऊन घ्या. ह्या सगळ्या गोष्टीमुळे, ह्या चंगळवादामुळे, ह्या भौतिकवादामुळे अशा पद्धतीच्या समस्या उद्भवत आहेत. ह्या चंगळवाद, हा भौतिकवाद श्रीमंत लोकांना ॲसेसेबल असतो लवकर, म्हणून ती पोरं जास्त गुन्हेगारीकडे वळत आहेत अशा पद्धतीच्या. आणि तो ॲसेसेबल नसतो खूप डाऊन ट्रोडन, खूप झोपडपट्टीतल्या पोरांसाठी, म्हणून विद्रोहाच्या स्वरूपाने आणि त्यांना जे विद्रोही हवा दिल्या जात आहे काही संघटनांच्या माध्यमातून, काही पक्षांच्या माध्यमातून, काही राजकारण्यांच्या माध्यमातून, काही चुकीच्या अपप्रवृत्तीच्या माध्यमातून, त्याच्यामुळे विद्रोहाच्या दृष्टिकोनातून ते जे क्राईमकडे वळत आहेत, ह्या दोन्ही भयंकर मोठ्या समस्या आपल्या देशामध्ये आज उत्पन्न झालेल्या आहेत, उद्भवलेल्या आहेत. आणि याच्यामुळे मध्यमवर्गीय जो आहे, जो खराखुरा भारतीय आहे, ज्याच्या खांद्यावर संस्कारांचा, परंपरेचा, हा धर्म टिकवण्याचा, हा देश टिकवण्याचा ज्यांच्या खांद्यावर खरोखर जे ओझं आहे, ते लोक पिसल्या जात आहेत ह्या दोन्ही गटांच्या मध्ये. हा देश हा बहुतांश मध्यमवर्गीयांचा आहे. हा देश जो आहे हा टॅक्स पेयरचा आहे आणि हे मध्यमवर्गीय टॅक्स पेयर आहेत. हे श्रीमंत सुद्धा टॅक्स पेयर आहेत, पण त्यांना तितक्या घवघवीत सवलती सुद्धा भेटतात, त्यांना तितकं प्रिव्हिलेज सुद्धा भेटतंय. हा म्हणजे घासून स्वतःची, हा टॅक्स पे करून, घाम गाळून स्वतःची मुलं शिकवून, स्वतः ह्या महागाईचा भार सोसून हा जो मध्यमवर्गीय जगतोय या धकाधकीच्या आयुष्यामध्ये, हा पिसला जातो ह्या दोन्ही गटांकडून. याच्या टॅक्सचा पैसा दोन्हीकडे वापरला जातोय. याचा विचार कुठेतरी झाला पाहिजे, याच्या सुरक्षेचा विचार कुठेतरी झाला पाहिजे, याला जगवता आला पाहिजे. या सामान्य मराठी म्हणा, या सामान्य हिंदूला म्हणा, याला कुठेतरी आपल्याला जगवायचं आहे. याच्यामुळे आपला हा देश टिकून आहे, संस्कृती टिकून आहे, ही परंपरा टिकून आहे, याचा विचार होताना आपल्याला दिसत नाही.
आणि हे जर का आपल्याला थांबवायचं असेल तर खालच्यापासून तर वरपर्यंत ह्या आमच्या समाजातून ह्या अपप्रवृत्ती कशा बाद होतील, समाजाला संस्कार कसे देता येतील, मोठमोठे इंग्लिश स्कूल आहेत वगैरे वगैरे, हे जे बाहेरचं कल्चर आपल्या देशामध्ये लादलं जातं याला आपण तडीपार कसं करू शकू. आपला कुठलाही मंत्री असो, कुठलाही राजाचा मुलगा असो, तो जर का मंत्रिपदावर गेला तर नाईट लाईफ आणि हे कल्चर याला कडाडून विरोध झाला पाहिजे आणि सुसंस्कृत समाज घडला पाहिजे, सभ्य समाज घडला पाहिजे. यासाठी प्रयत्नरत असणारं सरकार आपल्याला अपेक्षित आहे, यासाठी प्रयत्नरत असलेली लोकं आपल्याला अपेक्षित आहेत. याच दृष्टीने प्रयत्न झाले पाहिजेत, मग हा मास कुठेतरी आपल्याला कमी झालेला, थांबलेला दिसेल, नाही तर हा दिवसेंदिवस वृद्धिंगत होत जाईल, वाढत जाईल. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.